गरोदर स्त्रीच्या खोलीत महाभारताचे चित्र, चाकू, सुरी, निराशा कधीही ठेवू नये. आई होण्याचा काळ प्रत्येक स्त्रीसाठी खूप खास असतो. या दरम्यान महिलांनी स्वतःची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून बालकाचा शारीरिक आणि मानसिक विकास योग्य प्रकारे होऊ शकेल. वास्तूनुसार आपल्या आजूबाजूच्या गोष्टीलाही मुलावर परिणाम होतो. त्यामुळे गर्भवती महिलेने अशाच गोष्टी आपल्या आजूबाजूला ठेवाव्यात ज्याच्या मुलावर सकारात्मक परिणाम होईल. एक, हसणाऱ्या बाळाचा फोटो. गर्भवती महिलेने तिच्या खोलीत हसतमुख मुलाचा फोटो लावावा. जिथे तुमची नजर वारंवार जाते तिथे हा फोटो ठेवा, त्यामुळे स्त्रीचे मन प्रसन्न होते. दोन, गर्भवती महिलेने आपल्या खोलीत बालकृष्णाचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. तसेच खोलीत ती अशा ठिकाणी ठेवा जिथून सकाळी उठल्याबरोबर महिलेचे लक्ष जाईल. असे केल्याने स्त्रीचे मन प्रसन्न राहते आणि त्याचा मुलावरही चांगला परिणाम होतो. तीन, गर्भवती महिला खोलीत तांब्याच्या धातूपासून बनवलेले काहीतरी ठेवू शकतात. असे मानले जाते की हे खोलीत सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. यासोबतच गरोदर स्त्री आणि बालकाचे वाईट नजरेपासून रक्षण होते. चार, खोलीत या वस्तू ठेवणे शुभ. तुम्ही गर्भवती महिलेच्या खोलीत भगवान श्रीकृष्णाची बासरी आणि शंख देखील ठेवू शकता. असे केल्याने मूल शांत आणि आनंदी होते. तसेच खोलीत तांब्याच्या धातूपासून बनवलेली कोणतीही वस्तू ठेवू शकता, ज्यामुळे गर्भवती महिला आणि मुलावर वाईट नजर आणि नकारात्मकतेचा प्रभाव पडत नाही आणि त्यांचे सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतर होते. पाच, या गोष्टींपासून दूर राहा. गरोदर स्त्रीच्या खोलीत महाभारताचे चित्र, चाकू, सुरी, निराशा कधीही ठेवू नये. गरोदर स्त्रीने सुई धाग्याचे कामही करू नये असे मानले जाते. त्यामुळे बाळाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. सकारात्मक पुस्तके वाचा. तुम्ही गर्भवती महिलेच्या खोलीत रामायण किंवा श्रीमद भागवत पुराण देखील ठेवू शकता. यासोबतच रोज वाचल्याने मुलावर शुभ प्रभाव पडतो. ते मुलंही खूप संस्कारी आहे. असे मानले जाते की या ग्रंथामध्ये दररोज वाचन केल्याने बाळावर देवाची छत्रछाया राहते. सात, नकारात्मक शक्ती टाळण्यासाठी गर्भधारणेदरम्यान संपूर्ण घरामध्ये पिवळे तांदूळ शिंपडले पाहिजे. ज्योतिषशास्त्रामध्ये पिवळा तांदूळ मंग मंगळाचा सूचक मानला जातो. असे केल्याने मुलावर आणि आईवर नकारात्मक शक्ती शक्तीचा प्रभाव पडत नाही. सात, महिलांच्या खोलीत विचार केला तर महिलांच्या खोलीसाठी गुलाबी हा सर्वोत्तम रंग आहे.
गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक मानला जातो. विशेषतः महिलांचे मन प्रसन्न करते. गर्भवती महिलेची खोली हवेशीर असेल आणि सूर्यप्रकाश सहजपणे त्यात प्रवेश करू शकेल असा प्रयत्न करा. अशी खोली सकारात्मक सकारात्मकतेने भरलेली राहते. आठ. मोरांचे पंख भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहेत. अशा स्थितीत घराच्या मंदिरात किंवा गरोदर महिलेच्या खोलीत मोराची पिसे ठेवणे आई आणि बाळ दोघांसाठी चांगले मानले जाते. जर खोलीत लाडू कृष्णाची मूर्ती असेल तर ती देखील खूप शुभ मानली जाते. नऊ. गरोदरपणात महिला ज्या खोलीत झोपते त्या खोलीच्या पलंगाखाली तुटलेल्या, फाटलेल्या आणि जुन्या वस्तू ठेवू नयेत. तसेच गर्भवती महिलेच्या खोलीत पूर्वजांची छायाचित्रे नसावीत हे लक्षात ठेवा. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.